नमस्कार मॅडम.
नमस्कार. नमस्कार.
मॅडम, खूप सुंदर असा उपक्रम तुम्ही राबवताय. म्हणजे रिटायरमेंट नंतर खरं तर एक नवीन इनिंग म्हणू शकतो की तुम्ही सुरू केली आहे. गोधड्या खूप सुंदर प्रकारे तुम्ही बनवल्यात आणि त्याचबरोबर युटिलिटी मॅट्स आणि बॅग्स पण आहेत तुमच्याकडे खूप छान छान, ज्या तुम्ही स्वतः बनवता स्वतःच्या हाताने, कोणाचीही मदत न घेता.
हो,
तुमच्या या नवीन इनिंग बद्दल म्हणू शकतो आपण, व्यवसायाबद्दल सांगा ना.
माझं नाव माधवी भागवत. आमच्या ब्रँडचं नाव आहे जोजो क्रिएशन्स. म्हणजे असं की माझी गोधडी घे आणि छान जोजो कर, असं आपण कुणालाही म्हणू शकतो. आणि मी BMCत होते. मी आता रिटायर झाल्यानंतर मला असं आलं की काय करायचं, टीव्ही तरी किती वेळ बघायचा. तर माझी आई पूर्वी करत असे आणि माझी आजी पण करत असे, तर ते बहुतेक असं म्हणतो ना आपण येतं, तसं ते आलं असेल. आणि मग मी सुरू केलं. आधी केल्या आणि जवळपासच्या आप्तस्वकीय नातेवाईक सगळ्यांना एक एक दिल्या, सगळ्यांना इतक्या आवडल्या, अगं तू आम्हाला असं बनवून विकत देशील का? मग तो वाढलाच माझा व्यवसाय एकाएकी. पण मग मी त्याप्रमाणे बनवते. आता लांब लांब जाऊन कुठून कुठून कापड आणते की जिथे मला थोडं कापड स्वस्त मिळेल, जसं की बडोदा, अहमदाबाद, गुजरात असं, म्हणजे मग मला मार्जिन मिळतं. आणि ह्या अशा मी रजया बनवते. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या पॅचवर्कच्या. आणि बहुतेकांचं असं ती गोधडी बघितली की असं असतं आजीची आठवण आली, तर त्या तशाच बनवते मी. आणि म्हणून मी त्याच्यानंतर ह्या मशीन मध्ये आपण धुवू शकतो. आतमध्ये ह्याच्या मऊसर असं पातळ फ्लॅनल असतं, म्हणजे असं कापूस असेल तर तो गठ्ठा गठ्ठा होतो कालांतराने, तसं नाही होत. त्याच्यानंतर आमचे जे प्रॉडक्ट्स आहेत ते सगळ्याच प्रॉडक्टच्या बाबतीमध्ये त्याचा USP हाच आहे की मी सगळे कापड वेळच वेळ असतो, रिटायर्ड आहे, कापड धुते, वाळवते, इस्त्र्या करते, मग शिवते मी, त्यामुळे रंग जाणार नाही. ह्या रजयांमधनं जे उरतं त्याचं मला टाकून देवत नाही ते कापड, कशाला पर्यावरणाची हानी वगैरे.
बरोबर बरोबर.
त्यामुळे मग मी त्याच्यासाठी पुन्हा हे असे त्याची मी मॅट्स बनवून टाकते. ती मॅट्स पण लोकांना खूप आवडतात. मॅट्सची साधारणतः रेंज 200ला एक, 500ला 3 अशी असते. रजयांची रेंज साधारणतः 1300, 1400, 1500 अशी असते. दुपटी पण मी बनवते, त्याची पण रेंज 600, 650 अशी असते.
सुट्टी असेल तर तुम्ही दाखवा ना.
दुपटी दाखवते ना. हे ना जुन्या बायकांना नेहमी असं असतं की बाळ झाल्यानंतर इथल्या पिंपळ पानावरती अवघे विश्व तरावे, आणि म्हणून कृष्णाला पिंपळ पानावर ठेवलं होतं. तर मॅक्झिमम पिंपळ पानाचं दुपटं हवंच असतं लोकांना. हे बघा, अशी दुपटी बनवते मी.
वा.
कधी त्यावर हत्ती असतो, कधी खेळणारी मुलं असतात, कधी फुगेवाला असतो, कधी नुसतंच तुकड्या तुकड्यांचं आजीची आठवण देणार असं असतं. हे बघा, मग हळूहळू असं झालं की मुलींनी सांगितलं की आम्हाला तू आमच्या कामाचं काहीतरी दे ना बनवून. मी मुलींसाठी म्हणून करायला लागले आणि लोकांना हेही आवडायला लागलं. हे बघा, ह्या मी आता स्लिंग बॅग्स बनवते.
बरोबर.
याच्या आत जे मटेरियल असतं ते इतर एरवी नॉन वोवन असतं, पण माझं तसं नाही, मला ते नाही आवडत. नॉन वोवनला असे गोळे गोळे करणे कसतरी होत जातात नंतर ते. या माझ्या बॅग अशाच आहेत, वॉशेबल आहेत. स्लिंग बॅग्स असं कोणी धुत नाहीत, पण तरी वॉशेबल आहेत, खूप टिकतात. वेगवेगळ्या प्रकारचं मटेरियल असतं, आतमध्ये कप्पा असतो. हे सगळं पहिल्यांदा मला काही यायचं नाही. मग मी हळूहळू टीव्ही, युट्यूब, फॉरेनचे व्हिडिओ जसं बघत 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 शिकले. आणि आता व्यवसाय खरं सांगायचं तर खूपच भरभराटीला आलाय.
बरोबर.
म्हणजे मला कोणाला तरी मदतीला घ्यायची आवश्यकता भासते.
ओके. आणि या स्लिंग बॅगची किंमत काय आहे?
असं आहे.
दुपट्यांची किंमत काय आहे? तुम्ही शिवता?
दुपट्यांची किंमत साधारणतः 600 650 अशी आहे. ती व्यवस्थित 1 मीटर बाय 1 मीटर मापाची असतात.
ओके.
म्हणजे नॉर्मल बाहेर जी दुपटी मिळतात त्याच्यापेक्षा थोडीशी जास्तच असतात.
ओके.
रजया ज्या आहेत माझ्या
हां, हां.
या रजया 5 फूट बाय 7.5 फूट अशा फुल साईजच्या असतात.
अच्छा.
सिंगल साईज 5 फूट बाय 7.5 फूट. त्याची रेंज साधारणतः 1300, 1400, 1500 अशी असते.
हो.
त्या डिझाईनच्या नुसार डिपेंड असतं. आता मी मगाशी तुम्हाला एक जांभळी दाखवली, तशीच तुम्हाला मी एक ही लाल दाखवू का?
हो. हां, दाखवा ना.
ही तर म्हणजे अगदी टिपिकल आपण म्हणतो ना ज्याला, खासच आजीची गोधडी सारखं. आणि ज्यांना ऍबस्ट्रॅक्ट किंवा थोडं मॉडर्न हवं असतं, माझ्या अशा गोधड्या स्पेसिफिकली सांगायला आवडेल मला की फॉरेनला फार जातात. त्यांना ना असं एथनिक वगैरे असा शब्द वापरतात, त्यांना त्याची खूप आवड असते, त्यांना आवडतात या गोष्टी. ही बघा,
बरोबर. खूपच सुंदर आहे.
हे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे, फक्त ती सगळी एका रंगांची एकत्र राहू शकतील अशी भावंड आहेत. म्हणजे याच्यात तुम्हाला पटकन निळा सापडणार नाही.
बरोबर.
असं मी ती रचना करते डिझाईन करत असताना आणि बनवते.
खूपच छान.
या 5 फूट बाय 7.5 फूट असतात. डबल साईज पण असतात. डबल साईज जास्ती बनवत नाही, ऑर्डर नुसार बनवते.
ओके.
आता जसं आपण ह्या विषयावर बोललो, अशाच अनेक वेगवेगळ्या व्यावसायिकांच्या प्रेरणादायी मुलाखती आणि व्हिडिओज बघण्यासाठी स्वयंपूर्ण आम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.